नाटिका सरणार कधी तम.
बस खाली. तर मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का बालिका दिन केव्हा साजरा करतात? हा,
3 जानेवारी.
बरोबर. तर मागच्या वर्षीप्रमाणे यंदाही आपल्या शाळेने एक समाजसेवा प्रकल्प हाती घ्यायचा ठरवला आहे. तर प्रत्येक मुलाने एक तरी निरक्षर मुलीला साक्षर करायचं, म्हणजे तिला लिहायला वाचायला शिकवायचं. ए बाबा, हा जय.
सर, तुम्ही तर फक्त दोनच फोडत आहे. 2 आठवड्यामध्ये एका निरक्षर मुलीला साक्षर करणं जमेल?
अरे, त्यानंतर आपल्याला वेळ मिळणार आहे का? जेवढं जमेल तेवढं करायचं. आता कोणती नाही, आता आपली भेट सुट्टीच्या नंतर. सांगितलेलं लक्षात ठेवा.
हा समाजसेवेचा तास म्हणजे नुसता वैतागच.
तर काय, मागच्या वर्षी बरं होतं, नुसते पैसे गोळा करा आदिवासींसाठी. मी तर घेतले माझ्या बाबांकडनं 100 रुपये, झालं. पण यंदा काय पोरगीला शिकवा. वाईट आहे का? वाईट काही नाही रे. सरांनी काय सांगितलेलं? हा, एका निरक्षर मुलीला साक्षर करायचं, पण या सुट्टीत खेळायचं सोडून असले उद्योग कोण करणार?
कोण करणार म्हणजे आपला अजय करणार. अरे, हे म्हणजे झंगडच आहे. सरांनी काम सांगितलं, ते अजयने केलं. कोण एखादी मुलगी शोधून देताय.
मुलगी काय दुकानात मिळणार आहे का? जा मुलगी दुकानात, मला चिडवतो, आता सांगतो.
आणि या विचारातच अजय घरी निघाला. त्याला प्रकल्प पूर्ण करायचा होता.
आई, ए आई, काय झालं ओरडायला? मला एक निरक्षर मुलगी दे ना. काय काय दे ना? निरक्षर मुलगी. आता हे काय नवीनच? तुम्ही शाळेतूनच आलेले दिसते. तुमची शाळा म्हणजे शाळेतूनच आले, पण काय खुलती नाही. मला एका निरक्षर मुलीला साक्षर करायचं आहे या सुट्टीत. अजय बाबा, तू काय बोलतो आहे मला काहीही कळत नाही. तेव्हा माझी नीट कर आणि मला नीट सांग. मला एका निरक्षर मुलीला साक्षर करायचं आहे या सुट्टीत. म्हणजे तिला लिहायला वाचायला शिकवायचं आणि अक्षरात शिकवायचं. आता समजलं? अरे देवा, कशी निरक्षर मुलगी आणणार कुठून? तेच तर समजत नाही.
हा, सापडली. कोण? अरे, आपल्या शेजारची मिनी आहे ना. गप ग. अरे गप ग काय, ती 2 वर्षांची आहे, अजून शाळेत देखील जात नाही. जा, तिला शिकव.
ते टीव्ही घेऊ नकोस ग.
आता तुकोबांना एक तरी मुलगी असेल ना? हो, एक काय, त्यात तीन आहेत. काय, नववीत आहे का? आठवीत आहे आणि दुसरी पाचवीत आहे.
मग त्याचा काय उपयोग?
माझी सर तरी काय ऐकायचं ते सांगणार, तुम्ही ऐकणार.
ते वाईट आहे का?
वाईट नाही, पण अवघड तर आहे ना. येडा असेल, पण तू हुशार दिसतेस. मी सुद्धा तुला मदत करेन.
आता कसली मदत? सुट्टी ना आता, तुम्हीच करायला मदत.
साक्षरता मोहीम कधी आली अजय? एका निरक्षर मुलीला साक्षर करायचं आहे या सुट्टीत.
15 दिवसात? अरे जेमतेम अक्षराची ओळख होईल तिला, आणि पुढं काय करणार तिचा नसते उद्योग.
पण बाबा, आमच्या सरांनी सांगितलंय.
बर बर, काय हवं ते करा, पण मी घरात आल्यावर असं गोंधळ नको, समजलं? चला आता.
आणि अजय दिवसरात्र याच विचारात होता की आपल्याला अशी मुलगी कुठे मिळणार. तर आईने त्याला सामान आणायला पाठवलं. तो काहीतरी सामान आणण्यासाठी रस्त्याने निघाला आणि वाटेत काय झालं?
अरे हाय हाय, मेल्या कुत्र्याचा किती आहे? अगं, त्या कुत्र्याला कशाला दगड मारतीस? बिचारं.
बिचारा ये कुत्रं मागल्या हप्त्यात त्याच्या शिला चावलं होतं. बघितलं कुत्रा बिचारा.
कचऱ्यातच खातो ना, तुझं काय जातं त्यात?
आम्ही बी कचऱ्यातलंच खातो. एकदा ते खाई नाही तर आम्ही.
काय, तुम्ही कचऱ्यातलं खाता? शी.
काय येड्या कुत्रा तू. आम्ही जनावर वाटतो काय तुला? ही समधी ताटं दिसतात ना मग, ही तुम्ही लोकांनी टाकलेली प्लास्टिकची डब्बी, ते आम्ही गोळा करतो आणि विकतो. 3, 4, कधी कधी 5 रुपये भेटतात.
तुझं नाव काय ग?
रंजी.
तुला लिहायला वाचायला येतं का?
वाचाया आणि मला अतिशय.
काय, खरंच? नक्की?
आता नाही नाही नाही, मला लिवाया वाचाया येत नाही. इथे येड कोणाला हाय अशा फालतू गोष्टी करायला.
तुला लिहायला वाचायला फालतू वाटतं? साधीच आहे. समजा मी तुला लिहायला वाचायला शिकवलं तर शिकशील?
आणि ते कशा पाय? तू कशा पाय शिकवणार आणि म्या कशा पाय शिकणार? ही कागद वाचाया नाही बा, म्या नाही शिकणार.
अगं, मी शिकवणार. तू त्या कचऱ्यातून बाहेर पडशील, मोठी पुस्तकं वाचशील, चांगली नोकरी लागेल, पैसा कमवशील.
आणि त्या पाय आता येळ घालून माझा बा कुठल मला. जा बाबा जा, मला माझं काम करू.
या बया,
सलमान खान, सलमान खान लय छान दिसतो.
लोक बियाणे दिसायला असले छान छान चित्र
ते बघायला आवडतं?
हा, लय आवडतं. सलमान खान, माधुरी दीक्षित समजे आवडतं. लय मज्जा येते नाही ना?
हो, येतील. आमच्या बाबांकडे अशी मोठी पुस्तकं आहेत, त्यात त्यांचे फोटो आहेत, परत त्यांची माहिती पण आहे, तिथं त्यांचे पत्ते पण आहेत. आम्ही त्यांना पत्र पाठवतो, ते त्यांचे फोटो देतात, ते पण सही करून.
बया बया, असले पुस्तकं बी असतात व्हय? काय र, समजा तू मला शिकवलंस तर मला बी ते एक पत्र लिहायला येईल.
हो येईल, पण तुला कुठे शिकायचंय? जाऊ दे, जाऊ दे बाबा, फुकटचा वेळ घालवला.
ए अगं थांब थांब, मी ठरवलं मी शिकणार.
खरंच नक्की? मग तुला माझ्या घरी यावं लागेल. कधी येशील?
आत्ता येऊ?
नको नको, तू असं काम कर, उद्या दुपारी 2 वाजता ये. ते बघ ती बिल्डिंग दिसत आहे ना, ते बघ ती बिल्डिंग, तिथं ती गॅलरी, तिथं आमचे लहान फुल, तिथं मी राहतो. तिथं आल्यावर अजय अजय अशी हाक मार, मी येईन.
सलमान खान लय छान दिसतो. सलमान खानला वडापाव लय आवडतो. नाही नाही, वडापाव कसा आवडत? हा, सलमान खानला मटण रस्सा लय आवडतं. सलमान खानला मटण.
रंजे, अगे रंजे, तू का बसली इथं? चल, इथली गादी संपली असतील तर इस्पितळाकडे बघ. तिथं लय बाटली भेटते आताच. या बघितलं ना बघ, तिकडे घाबरू बघ. चल.
पण बा, मी ठरवलं, मी शिकणार.
असं का? शाळेत जाणार जणू.
शाळेत नाही. तिकडल्या आठवड्यावर घर दिसतंय ना व, तिथला एक वर्गात शिकवणार हाय मला.
असं नाव काय म्हणाली तुझं?
अजय. उद्या दुपारच्याला मी जाणार आहे त्याच्याकडं.
बरं बरं, चल तुझं तू घरी. आता पण इस्पितळाकडं. तिथं लय बाटल्या भेटत्या बघ.
पण बा, टीचर पैसे नाही देणार.
काय काय म्हणाली?
आणि दुसरा दिवस उजाडला. रंजनानी लवकर येण्याचं सांगितलं होतं अजयला खरं, पण ती काही लवकर आली नाही. अजय वैतागून गेला. तो तिची वाट पाहत होता. खूप वेळ झाला तरी रंजनाचा पत्ताच नाही.
किती वाजता येणार होती रे ती?
2, तर 3:30 वाजले आहेत.
ती झाली येता आता. रस्त्यावरचे कागद गोळा करणारी मुलगी तू मात्र एवढा चांगला. अजय, ए अजय.
आई आली ती. हे बघ, हे बघ, ही माझी आई, आई आणि रंजी.
अरे रंजी रंजी काय करतोस? रंजना हो ना ग? हा, असतात. सगळी मला रणजित म्हणते. सगळे म्हणजे कोण ग? घरी कोण कोण असतं तुझ्या? घरी वय आय हाय, बा हाय, बहीण आहे. असं काय ग? वडील काय करतात तुझे? बा वय, तो काय करणार? काही नाही करत. आमचं काम करतो की नाही एवढं ध्यान देतो. संध्याला दारू पितो बास.
येऊ का? नाही म्हणजे आमची रंजी आली तर. नाही नाही, काही हरकत नाही.
हरकत हरकत कशाला?
तुम्ही तिला नाही, तुम्ही तिला चहा पाणी दिली तरी चालेल, पण थोडं खायला द्या. पण पैसे मात्र तिच्याकडे देऊ नका. ते माझ्याकडे.
पैसे? कसले पैसे? अगो, आम्ही इथं तिला लिहायला वाचायला शिकवण्यासाठी आलो आहे, काही कामं करण्यासाठी नाही आलं.
आता हे तर कसं तिला कशा आणलं ते शिकवायचं तुम्हाला आणि ती कशाला जाणार? पण फुकट जाणार, याचे पैसे पडणारच.
पैसे हवे तुम्हाला? चुप करणाऱ्या वेळाचे पैसे. बाहेर वा, घराच्या बाहेर वा. ए पुरी, तू बरं चल आणि साधायला जा. बाहेर वा. शी, काय माणूस आहे. मुलींच्या पैशावर जगणार, दारू पिणार, काही लाज लज्जा? पाहिलास समाजसेवा करताय. तुझ्या सरांना जाऊन सांग म्हणाव. आता तू कशाला आलीस परत? कशाला म्हणजे शिकाया. अगं पण तुझे वडील बा वय नाही आहेत ना, नाही येणार तो आता. दिलं मी त्याला दोन रुपये. छान शिकवणार मी आणि फी तुझ्या वडिलांना. पण बाई, मगाशी तुम्ही उगाच वावर चिडला. माझा बा तसं चांगला चांगला हा असला बाप चांगला. अरे तो तुमच्या पैशांवर जगणार, दारू पिणार, वर कधी कधी मारतही असेल. हा मारतो. पण बाई, आम्ही तिथं गरीब असून आमचं कोणी आम्हाला ऐकलं नाही.
चल, तू फासगिरीच काय करते?
कोणाच्या मुलाला विकतं का? हा ऐकतात. आमच्या शेजारच्या चाचणी नाही का, त्याची दोन पोरं ऐकली. चांगलं 10,000 भेटतात. माझ्या बाला विचारलं होतं, पण बा मात्र खबरला. आता तू शिकायला आली आहेस ना, मग बस बरं इथे. अजय, एवढा येऊ. हो. हे बघ रंजना, आता तू रोज इथे येणार, पण तुझे वडील इथे येता कामा नये. काय शिवाय आमच्या घरात कितीतरी वस्तू आहेत. समजलं, कशाला बी हात लावणार. पण तेवढी लाज दिसली तर मात्र. हत्तेच्या, अगं एवढंच ना, 11 महिन्यांची रद्दी तुला देईन, मग तर झालं. आणि हो, खाली जिन्याखालीच ठेवायचं. आणि हो, उद्यापासून येताना तुझे पोतं खाली जिन्याखालीच ठेवायचं आणि जरा स्वच्छ येत जा. काय?
आणि रंजनाचं शिक्षण सुरू झालं. अजय तिला छोटी अक्षरं शिकवू लागला.
नीट बोल गं. श्री गणेशा नमः. श्री गणेशा नमः.
अशा प्रकारे चुकत माकत अजय तिला शिकवू लागला. रंजनाची थोडी थोडी अक्षर ओळख होऊ लागली. अजय कधी कधी तिला वेगवेगळ्या त्यातली चित्र सुद्धा दाखवत होता. फळं, फुलं, भाज्या, प्राणी यांची माहिती तिला करून देत होता. रंजनाला आनंद होत होता. रंजना छोटी छोटी अक्षरं लिहू लागली, छोटे शब्द लिहिण्याचा प्रयत्न करू लागली. अजयला खूप आनंद व्हायचा. एक दिवस अजयला वाटलं
अगं देवा नाही ग, देवा. अरे, उंदीर, उंदीर. अगं इकडे या. मी कागद काढायला म्हणतोय.
आणि रंजनाचं शिक्षण चालूच राहिलं. रोज ती वेळेत अजयकडे येत होती. हळूहळू अजयची सुट्टी संपत आली आणि त्याला एक दिवस खरंच खूप कंटाळा आला.
आता माझी बाबा जुनी झाली आहे. बरं, उद्या दुपारच्याला येते.
आणि दुसरा दिवस उजाडला. रंजना नेहमीप्रमाणे अजयकडे आली. टिंग टॉंग टिंग टॉंग.
काय ग? अजय कुठं हाय? अजय तो तर शाळेत गेला. त्यानं तुला सांगितलं नाही? आपण अक्षरं सुरू जाणार. तो तर म्हणाला होता काय काय शिकवणार. तो शाळेत कधी? संध्याकाळी 5:30 वाजता. मग मी तेव्हा येते, त्यालाच भेटेल.
आणि रंजना अजयची वाटेतच वाट पाहू लागली. अजय घरी निघाला होता आणि रंजना खूप वेळच वाट पाहत राहिली होती. इतक्यात तिला अजय दिसला.
अगं, तू आता कशी?
दुपारच्याला मी आले होते तुझ्याकडं. ते जाऊन दे गं. उद्या तुला माझ्या साथ द्यावं लागेल. ते कशा पाय? मी तुला शिकवलं ना, ते माझ्या सरांना सांगितलं आहे. त्यांना कसं समजलं? त्यांनीच तर सांगितलं होते मुलीच्या मुलीला सांगितलं. आता समजलं. त्यांनी सांगितलं आणि तू मला शिकवलं. आता समजलं. ते जाऊन दे गं. उद्या तुला माझ्या साथ द्यावा लागेल. आणि हो, स्वच्छ नीट काय? एवढे दिवस अशीच येत होती, आता लय घाण दिसायला लागले होय. अगं ते नाही ग, शाळेत माझं सगळं दिसतंय बघ. सर बघतील म्हणून स्वच्छ नीटनेटके काय?
आणि दुसरा दिवस उजाडला. सगळी सगळी मुलं सुट्टीनंतर छानपैकी शाळेत आली होती. शिक्षकही अतिशय आनंदित होते. मुलं एकमेकांशी गप्पा मारत बसली होती.
काय रे, अजून अजय नाही आला? त्या मुलीला घेऊन येणार होता ना?
सर, त्यांनी कोणताच मारला असेल. मी पुरावा बघितला असेल तर बरोबर ना.
सर, आज तो येणारच नाही. अरे, तो तुझा पोरगा कधीतरी तुला बघ सांगितलं त्याला, मग खोटं कशाला बोलेल तो?
सर, येऊ का?
अगं ये तू पण बस इथे.
सर, ही बघा, ही शिकवलेली मुलगी रंजना.
रंजना, काय कुठे राहतेस ग?
स्टेशन जवळच्या झोपडपट्टीत.
असं, मग अजयनं काय काय शिकवलं तुला?
आणि अजयने काय काय शिकवलं ते रंजना वाचू लागली. सगळी मुलं उत्सुकतेने बघत होती ती बरोबर वाचते का. नंतर सरांनी तिला एक कागद दिला. त्यावर तिला लिहिण्यासाठी पेन दिला. रंजनाला जे काही येत होतं ती त्यावर लिहू लागली.
वा, अक्षरही बरं आहे. हे बघा. अजयनं हे फार छान काम केलं. अजय, इकडे ये. हे घे तुझं बक्षीस.
सर, हिला घरी सोडून येतो, पण लवकर ये.
काय?
अजय निघाला खरा, पण त्याला काही रंजनाला पोचवायला जायचं नव्हतं. त्याला घाई झाली होती आईला बक्षीस दाखवायची. कधी एकदा आईला बक्षीस दाखवतो असं त्याला झालं होतं. तो रंजनाला घेऊन धावत पळत तडक घरीच पोचला. टिंग टॉंग.
अरे, तुम्ही इतक्या लवकर? बघ माझा बक्षीस. पण मला बक्षीस मिळालंच नाही. अगं, मी तुला शिकवलं ना, म्हणून सरांनी बक्षीस मिळालं. मी नाही वाचायला शिकायला काय कमी दरात होतो वय? अगे पण दोन पुस्तकं आहेत ना, मग यातलं एक तिला दे. घे, झालं समाधान. अजय, मला एवढं सगळं कुठं वाचता येतंय? तू शिकव ना मला, तेच माझं बक्षीस. अजय, तुला शाळेत जायचंय ना, मग जा बरं. हो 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 हो. हे बघ रंजना, आज ना काकी अगं हे किती पुस्तकं आवडतं, सरांनी सांगितलेलं. पण आता मला शिकावंसं वाटतं, मोठी पुस्तकं वाचावीशी वाटते, तुमच्यासारख्या घरात राहावंसं वाटतं. काय ग, शिकायची एवढी हौस आहे तर मग शाळेत का नाही जात? बाई, शाळा 5 घंटे असते, तेवढ्या वेळात माझी 2 घरं कागद गोळा होतात. कोणत्या शाळेत रोज 2 घरं कागद भेटत असतील तर सांगा मला, मी जाईन त्या शाळेत. अगं पण मी काय करू त्याला? मला का सांगतेस तू हे? जा बाई जा, तुझ्या वडिलांना जाऊन काय सांगायचे ते सांग, जा. पण बाई, आता आमची काय केवढी दिल्यात ती? छान, चांगलं आहे. देते हो, बोलू बसले ना एकदा. घे, जा आता.
काय तू काय गडबड आहे?
अगं ही रंजना, अजय शिकवायला ती मुलगी.
हा, तिचं काय?
अगं तिचं काय काय? अगं हिला वेळ भेटतो ते शिकवायला. लहान चालूच तिला पुढे शिकवायचंय.
मग त्यात तिचं काय चुकलं? अर्धवट शिकवून तिला तरी काय मिळणार?
श्रेया,
वेळ नको का शिकायला?
तुम्ही पण कमालच करता हो. अजयला वेळ तरी आहे का?
तू तिकडे जा मम्मीकडे, मम्मीकडे जा.
सकाळी क्लास, मग शाळा, खेळ, तो तरी काय काय करणार?
बर, ऐक रंजना, आम्ही दोघं मिळून तुला शिकवू.
मला पप्पांचा नंबर सांग ना.
ओ, मला नाही वेळ, घरात खूप काम आहेत मला.
ग्रुपला आहे का आपल्या
मग तुम्ही तुम्ही मला मदत पण करत नाही.
शाळेत?
बर बर, ऐक रंजना, तू रविवारी दुपारी ये, मी तुला.
साहेब, लय उपकार झाले. आता मी पण शिकणार, आता मी पण मोठी होणार, आता माझ्या आयुष्यातला पण अध्याय संपणार.
हो हो, नक्कीच. उठ.
मी घरी यायचं तुमच्याबरोबर पप्पांची वाट बघत.
धन्यवाद.